रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण मासानिमित्त शिवशंभू महादेवाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. तेजोमय रूप त्याचे शिरावरी जटा, जटेमध्ये गंगा माई रुबाब मोठा. तेजोमय रूप त्याचे शिरावरी जटा, जटेमध्ये गंगा माई रुबाब मोठा. कंठामध्ये शोभे त्याचा नागाचा हार, कंठामध्ये शोभे नागाचा हार, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. कपाळाला शोभे त्याच्या चंदन टिळा, गळामध्ये शोभे ती रुद्राक्ष माळा. कपाळाला शोभे त्याच्या चंदन टिळा, गळ्यामध्ये शोभती रुद्राक्ष माळा. अंगी शोभुनिया दिसे भस्म शृंगार, अंगी शोभुनिया दिसे भस्म शृंगार, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. माथ्यावरी चंद्र शोभे कानी कुंडल, एका हाती त्रिशूल दुजा कमंडल.
माथ्यावरती चंद्र शोभे कानी कुंडल, एका हाती त्रिशूल शोभे दुजा कमंडल. कटी शोभे त्याच्या व्याघ्रांबर सुंदर, कटी शोभे त्याच्या व्याघ्रांबर सुंदर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. साधा भोळा शिव त्याचा शांत रे स्वभाव, आपल्या भक्तांना देई चरणाशी ठाव. साधा भोळा शिव त्याचा शांत रे स्वभाव, आपल्या भक्तांना देई चरणाशी ठाव. कृपा करी भक्तावरी दया सागर, कृपा करी भक्तावरी दया सागर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर. पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर, पक्षामध्ये पक्षी जसा शोभतो मोर. देवामध्ये देव माझा शिवशंकर, देवामध्ये देव माझा शिवशंकर.
धन्यवाद.